सर्व स्वामी भक्तांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. पितृपक्षाच्या काळात चुकुनही या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर होतील सकारात्मक परिणाम. कोणत्याही गोष्टी खरेदी करताना ह्या पितरपाट्यामध्ये हे काळ वेळ बघून करायच्या असतात. चला तर आपण बघूया. जर पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत, पण राग आला तर द्यावा लागेल. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. पूर्वजांना समर्पित पितृ पक्ष 17 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होत आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांची पूजा करून श्राद्ध, तर्पण, पिंड दान इत्यादी विधी केले जातात. असे मानले जाते की यामुळे पितर प्रसन्न होतात. असे मानले जाते की पितृपक्षाच्या दिवसांमध्ये पितर पृथ्वीवर येतात, म्हणून त्यांना तर्पण अर्पण केले पाहिजे. परंतु अशी काही कामे आहेत जी पितृपक्षाच्या दिवसात अजिबात करू नयेत. तरीही तुम्ही असे केल्यास ते तुमच्या पूर्वजांना रागवू शकते. खरेदी करताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. पितृपक्ष पौर्णिमा ते अमावस्या तिथीपर्यंत राहणार आहे. या दिवसांमध्ये पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान करावे. याने पितर तृप्त होऊन आशीर्वाद देतात. जर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत. पण जर पूर्वजांना राग आला तर तुम्हाला द्यावं लागेल. अशा वेळी ज्या गोष्टी पितरांना आवडत नाहीत त्या गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. पितृपक्षामध्ये या वस्तू खरेदी करू नका. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये चुकूनही नवीन मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदी करू नये. यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. कोणतेही दागिने खरेदी करू नका. तसेच पितृपक्षाच्या दिवसात सोने, चांदी, लोखंड इत्यादी वस्तू खरेदी करू नयेत. यामुळे पितर नाराज होऊ शकतात. घराचे छत, जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसात चुकूनही छत टाकू नका, अन्यथा अशुभ परिणाम मिळतील. कोणतेही शुभ कार्य करू नका. पितृपक्षाच्या दिवशी खरेदी व्यतिरिक्त कोणतेही शुभ कार्य करू नये. जसे घराचे तापमान वाढ, मुंडन, पवित्र धागा, सगाई इत्यादी. यामुळे तुमच्या पूर्वजांना राग येऊ शकतो आणि तुमच्या वंशावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो.
मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा संदेश कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.